मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, लक्ष द्या, तुम्ही व्हिडिओ पण केलेला आहे माहिती आहे मला. सर्वात पहिले प्रश्न बघा, लक्ष द्या. सर ग्राउंड वीस मे नंतर होणार का? सर ग्राउंड वीस जून नंतर होणार का? सर पेपर लगेच होणार का? सर भरती लगेच होणारच नाही. सर बरेच विद्यार्थी म्हणतायत सर पावसात कधी ग्राउंड होतं का? सर मग पेपर लगेच होईल का? पेपर ते लेट घेतील, मुंबई तीन चार महिने चालणार आहे, मग ते डायरेक्ट आज इलेक्शन नंतरच होईल पेपर. असे भरपूर काही विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत. आता सर्वात पहिले लक्ष दे, जो बी एखादा कोणी आपला आता काही हुशार पण असतात व्हिडिओ बघणारे, आता त्यांनी व्हिडिओ ओपन केलाय आणि की युट्यूबला सध्या तेच आहे का नाही बरं का. व्हिडिओ ओपन झाला का वरती लगेच चला ब कारण का गरजेचं माहितीये का, या आपले विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहेत. आता विद्यार्थी काय करतात, आता हा जो व्हिडिओ माझा सर्वात पहिले लक्ष दे, कोणी एखादा हुशार असेल ना तर आता व्हिडिओ पूर्ण ऐक, माहिती आहे काय कशा पद्धतीने. हा व्हिडिओ माझ्या एकोणचाळीस हजार परिवारातील जे सदस्य आहेत या त्यांच्यासाठी व्हिडिओ खास आहे. कारण की व्हिडिओ कमीत कमी आपला आठ दहा दिवसापासून व्हिडिओ आलेला नाही. का व्हिडिओ आला नाही त्याचा बी मागचं कारण लक्ष द्या. कारण की लेक्चर खूप आहेत, जास्त दिवसातून पाच पाच सहा सहा लेक्चर, त्याच्याही पलीकडे लेक्चर किती असू द्या माझ्या परिवारासाठी मी अपडेट देणारच असतो. पण काय झालंय प्रिय मित्रांनो, सध्या ऑफिशियली काहीच अपडेट नाहीये बरं का, लक्ष द्या. हे सर्व हे विद्यार्थ्यांचे पूर्ण अफवा उठवण्याचं काम चालू आहे. निव्वळ निव्वळ अफवा उठवत आहेत की सर पेपर इथं होणार आहे, पेपर आत्ताच ग्राउंड चालू होणार आहे. अक्षरशः माझ्याकडे ऑफलाईन बऱ्याच विद्यार्थ्यांनी अभ्यास सोडून दिलाय. रियालिटी व्हिडिओ पाहत बघत असेल ना, हा रियालिटी हे सत्य आहे. व्हिडिओ तू बघत असेल ना तर तू अभ्यास सोडून दिलाय ग्राउंड मागे सकाळ संध्याकाळ एवढ्या टेम्परेचरमध्ये सकाळ संध्याकाळ ग्राउंड करतोय की सर ग्राउंड येणार आहे, ग्राउंड येणार आहे, ग्राउंड येणार आहे. आम्ही इथं व्हिडिओ पाहिला, आम्ही ही न्यूज पाहिली हे. पण बऱ्याच विद्यार्थ्यांचा मला सारखे मेसेज कॉल की सर असं नाही करा करा करू नका प्लीज, तुम्ही व्हिडिओ बनवा, काहीतरी अपडेट काय असू द्या. कारण की हे बाकी जे चालू आहे सध्या वातावरण नक्की काय खरं खोटं, कारण की तुम्ही जे असतात ते जे सत्य परिस्थितीवरच बोलतात. आणि यस, आपल्याला काय सबस्क्राईब करू नको, लाईक बी करू नको, गरज नाही. तुला असं वाटलं असेल पैसे व्ह्यूज का, अरे सोड विषय दादा, भरपूर आहे ऑफलाईन क्लासेस, भरपूर बॅचेस आहेत. सर्वात पहिले आता डाटा माझा एकोणचाळीस हजार जे फॉलोअर्स आहेत, जे माझा परिवार आहे त्यासाठी सर्वात पहिले मित्रांनो ह्या ज्या गोष्टी आहेत एक लक्ष द्या. पोलीस भरतीचे वीस मे नंतर ग्राउंडचे हॉल तिकीट येणार काय, बघा साईटला तुम्हाला लावले बघा, हे कुठे दाखवले माहितीये की विद्यार्थ्यांची चुकी नाहीये, हे दाखवलेलं आहे इथं. ते गुगलचं तुम्ही गुगलला सर्च करायला जाता बघ काही, त्या गुगलच्या खाली आलेले की हॉल तिकीट डाउनलोड दोन हजार चोवीस पोलीस भरतीचे हॉल तिकीट डाउनलोड दिसतंय का इथं? यस दिसतंय ना दादा. ते विद्यार्थ्यांनी पाहिलं विथ अजून तुम्हाला भरपूर असे दाखवणार आहे मी त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघत राहा की तिथं अशा मेसेज येत आहेत की किंवा पेपरला एखाद्या पेपरला नोटीस येते की असं असं आयुक्तांनी सांगितलं, इथल्या आयुक्तांनी बोलले की आम्ही मिटिंग घेणार आहोत, आम्ही ते ग्राउंड चालू करणार आहोत, असं तसं भरपूर काही तुम्ही भरपूर जण व्हिडिओ पाहताय, त्याच्याबद्दल वाद नाही. तर माझे प्रिय मित्रांनो, आणि पेपर लगेच होणार आहे लगेच, कारण की साहजिक आहे विद्यार्थ्यांचं साहजिक आहे. आता सर्वात पहिले टेन्शन असं आहे की जर यांनी ग्राउंड वीस मे नंतर खरंच घ्यायची सुरुवात केली तर आम्ही ग्राउंडला आम्ही ग्राउंडला पात्र होऊन पेपरला बसतो का नाही, म्हणून पेपर लगेच घेऊन आम्हाला काही फायदा बी नाही. सर्वात पहिले आम्हाला ग्राउंडला बसतो का नाही हा सर्वात पहिले विचार पडलेला आहे. तर प्रिय मित्रांनो, कुठल्याही व्यक्तीकडे आत्ताच सांगतो जे सत्य आहे, कुठल्याही व्यक्तीकडे एकदम एक हजार एक टक्के प्रूफने कोणाचकडे नाही की ग्राउंड वीस मे पासून होणार का वीस जून पासून होणार का वीस जुलै पासून होणार का दोन हजार चोवीस मध्ये नाही होणार, असं कोणाचकडे डिटेल प्रूफ नाही आहे. हंड्रेड पर्सेंट एक हजार एक टक्के कोणी सांगू शकत नाही, छाती टोक कुठला युट्यूब चॅनलला सांगू शकत नाही ना कोणीच सांगू शकत नाही. हे या सर्व आहे ते गृह मंत्रालय, त्या गृह मंत्रालय तिथल्या जे आपल्या पोलीस महासंचालक यांना सर्व गोष्टी यांच्या ज्या आता ते हे कुठल्याच नाही. आपण फक्त काय एखादा न्यूज कुठं पेपरला आला तर ते आपण विथ गुगल सारख्या ठिकाणी सुद्धा तिथे या अशा पद्धतीने दाखवतोय, म्हणजे तुमचे विद्यार्थ्यांची दिशा बोलवते त्याच्याबरोबर. तर प्रिय मित्रांनो, कुठेच असू नये, मी जेव्हा डिटेल एकदम इन ऑफिसर तुम्हाला नक्की सांगेल की ग्राउंड केव्हा होईल या हॉल तिकीट. भाऊ हे लक्ष दे, हे वीस मे नंतर हॉल तिकीट येण्याची शक्यता हे म्हणजे येऊ शकतात, शक्यता सांगतो, शक्यता हंड्रेड पर्सेंट कोणीच म्हणत नाही किंवा एक हजार. पण एवढं बी एक सत्य सांगतो प्रिय मित्रा, किंवा काही जण असं बी असतील व्हिडिओ पाहणार आहे की ते म्हणतील अरे युट्यूबवाले युट्यूबवाले फक्त व्हिडिओ टाकतात. भाऊ हे युट्यूबवाल्यांमुळे खूप चांगलं आहे, कारण की युट्यूबवाले काय करतात या बारीक बारीक गोष्टींचं नॉलेज देतात किंवा एखादं डॉक्युमेंट कमी, कुठली इव्हेंटचं काय कुठे काय चालू असतं, कमीत कमी जो ग्रामीण भागात जो खेडे गावात एकदम जिथं काहीच नाही म्हणजे प्रॅक्टिस एवढी सुविधा नाही किंवा तर लेखा मुलांची कॉन्टॅक्ट नाही, त्याचा विद्यार्थ्याचा फायदा होतो की सत्य परिस्थिती काय चालू आहे युट्यूबच्या सहाऱ्याने. किंवा मागच्या ज्या भरतीत मागे मी जे फॉरेस्टला काम केलंय ना त्याच्यामध्ये इतके विद्यार्थी डॉक्युमेंटमध्ये नापास आहेत ना, का माहितीये का त्यांना, त्यांनी वाचलंच नाही, काहींनी जागा भरताना चुकी, फॉर्म भरताना चुकी, इतक्या चुक्या ना. पण ज्या विद्यार्थी युट्यूब बघत होते की अरे काय कशा पद्धतीने ग्राउंड कुठे चालू कसं प्रॅक्टिस, ते पोरा सिलेक्शन आहेत. यस, म्हणून तुला सांगतो युट्यूब हे चांगलं साधन आहे, पण आपण विचार पॉझिटिव्ह नाही, कारण कमेंट करायला पुढेच पळतो लगेच कमेंट, हा सर ये असं ते, अरे दादा पहिले व्हिडिओ बघ, डाटा बघ, डाटा काय बरोबर की नाही. मग माझे प्रियमित्रा हे जे आहे इकडे बघ लक्ष दे, सर्व सार सांगतो, हे पेपर लगेच होणार का? यस, जिल्ह्यांचं जर ग्राउंड होईल ना, जिल्ह्यांचं ग्राउंड, तर तुला सांगतो दादा जिल्ह्यांचं जर पेपर ग्राउंड झाले ना ते जास्त दिवस घेणार नाही, धडाधड पेपर घेऊन टाकतील. मुंबईचं लेट होऊ शकतं, लक्ष दे, मुंबईचं लेट होऊ शकतं. मग तू ग्राउंडवरती फोकस नक्की कर, पण तू सारखे व्हिडिओ किंवा सारखे मला कॉल करशील, मेसेज करशील, याचा काहीच फायदा नाही दादा. कोणीच फिक्स सांगणार नाही, कोणी हंड्रेड पर्सेंट सांगणार नाही. हे तुला एकदम सत्य सांगतो आणि स्पष्ट सांगतो. ना कुठला व्ह्यूज कमवण्यासाठी, ना कुठला लाईक कमवण्यासाठी, ना कुठला सबस्क्राईब कमवण्यासाठी व्हिडिओ नाहीये. भरपूर मोठा परिवार आहे, एकोणचाळीस हजार, जोक नाही. एखादा कमेंट करत असेल, दादा तुला कमीत कमी शंभर लोक फॉलो करत नाही, इथे एकोणचाळीस हजार लोकांनी फॉलो केलेले. कुछ तो दम होगा बंदे में, कुछ तो दम होगा, इसके वजह से एकोणचाळीस हजार विद्यार्थ्यांनी फॉलो केलेले. मग प्रियमित्रा का या सत्याच्या जीवावरच झालेले, म्हणून अशा पद्धतीने सांगतो, कुठली अजून फेक आहे, सर्व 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 बातम्या फेक आहेत, हे अजून कुठे अपडेट आलेलं नाही. आणि अपडेट आलं तर माझ्या प्रिय मित्रांना मी नक्कीच सांगणार आणि नक्कीच काय कशा पद्धतीने आहे ते सांगणार हे सर्व. कारण की साहजिक आहे, तुम्ही साईडला बघत असणार की विद्यार्थ्यांची बी चुकी नाही, हे गुगल सारख्या ठिकाणी अशा ठिकाणी काही पेपरवाल्यांनी इतकं सारख्या बातम्या टाकतायत काय, कारण की तुम्ही सर्वात पहिले एस सी बी सी, आता लक्षात हा बी मुद्दा आहे, त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी डेट वाढवली नाही किंवा वय वाढ संदर्भात एवढे विद्यार्थी बोलतायत, कोणी तिथं एकत्र येत नाही. पण सर्वात पहिले लक्ष द्या, ही चुकी सरकारची नाही, ही चुकी आपली, कारण की आपण एकत्र येत नाही. जर एखादा युट्यूब चॅनलवाला बोलायला लागला तर त्याच्यावर फार जण लगे विरोधात जातात, यालाच काय पडलेलं, किंवा एखादा विद्यार्थी जर पुढाकार घेत असेल त्याच्या विरोधात जातात, म्हणजे आपणच आपले चांगले नाहीत. दादा जोपर्यंत आपण एकी करणार आहे तोपर्यंत नाही. जर तुम्ही जर विचार करा, जर तुम्ही एकाच जागेवर पाच पन्नास पाचशे हजार मुलं आले, अहो त्यांना डिसिजन घ्यावा लागेल. पण तुम्ही काय करतात, फक्त ग्रुपला चॅटिंगला आणि इथं व्हॉट्सअपला किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, वयवाढ झाली पाहिजे, हे झालं, भाऊ नाही, एकत्र यावं लागेल, एकत्र यावं लागेल, त्याशिवाय होणार नाही. अजून त्या विद्यार्थ्यांचा कुठलाही निर्णय लागा नाही, तिथे असंच चालू आहे, फक्त आशा देणं चालू आहे की आज होईल, उद्या होईल, हे होईल, ते होईल, ते बी अजून कुठलंच फिक्स आलेलं नाही प्रिय मित्रांनो. आणि आपण एकत्र व्हा तरच या गोष्टी होणार आहेत. काही असतील डाऊट तर नक्कीच करा, त्याबद्दल नाही तुम्ही कॉल कॉल करा, वेळ झाला तुम्हाला कॉल रिप्लाय देईल, मेसेज करा, कमेंट करा, पण कमेंट करताना विचार करून करा. काही इतके बावळट आहेत, कमेंटला व्हिडिओ पण बघत नाही, व्हिडिओचा सार काय बघत नाही आणि लगेच कमेंट करायला पुढे निघून जातो. सर्वात पहिले दादा व्हिडिओ बघ व्यवस्थित, मगच कमेंट कर. तुला काही सांगत नाही मला काही फॉलो करवा, मला सबस्क्राईब कर, लाईक कर, नको करू, मी तुला पुन्हा पुन्हा सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुला कधीच बोलणार नाही कर बा फॉलो लाईक. पण माझ्या प्रिय मित्रांना एवढ्या विद्यार्थ्यांचा विश्वास आहे, त्या विश्वासानुसार मी आज व्हिडिओ बनला आहे. आणि विद्यार्थ्यांना अपडेट काही नाही, म्हणून तुम्ही शांततेत राहा. खरी अपडेट आली तर नक्कीच मी तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवेल मित्रांनो. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.